घ्या म्हणते ते जिरली का इतक्या लवकर? आम्हाला वाटलं तुम्ही जिरीत आणि त्यांची झाले काय नाही का, फुसकाच बाहेर निघाला का? आम्हाला वाटलं सगळे जेलात टाकीत सडीत आणि त्यांना.
manoj jarange पाटलांचे ते गावरान शब्द आणि अजितदादा पवार यांच्यावर केलेला हल्लाबोल, हा व्हिडिओ सोशल मीडियावर का व्हायरल होतोय? या व्हिडिओनं सध्या मार्केट जाम करून टाकलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
कुणीतरी घ्या म्हणजे काय, हे तर रडकं बोलणं झालं. बीड जिल्ह्याला तर मर्द वाटत होता तुम्ही. अजित दादा म्हणजे मर्दासारखा आहे, बीड जिल्ह्याला सरळ करीन. 3-4 महिन्यातच कदारले का?
नुकतंच अजितदादा पवार हे बीडच्या दौऱ्यावरती पोहोचले होते. बीडचे पालकमंत्रीपद घेतल्यापासून त्यांची ही तिसरी चौथी भेट आहे. अजितदादा पवार हे बीडच्या दौऱ्यावरती असताना मी पालकमंत्री पदाला बीडच्या कंटाळलोय, हे पालकमंत्रीपद कोणीतरी घ्या, अशा पद्धतीचा प्रश्न पत्रकारानं manoj jarange पाटलांना विचारला आणि मग याच प्रश्नावरती manoj jarange पाटलांनी उत्तर द्यायला सुरुवात केली. कदरले का तुम्ही एवढ्या लवकर? आम्हाला वाटलं होतं की बाकीच्या या सगळ्या लोकांना जे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये खरं तर पुढे आहेत या सगळ्यांना जेलमध्ये टाकाल, परंतु तुम्ही तसं काही केलं नाही. आणि या संदर्भानं बोलत असताना जरांगे पाटील पुढे बोलतायत आणि हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालतोय. manoj jarange patil येत्या 29 ऑगस्टला मुंबईच्या दिशेनं निघतायत आणि तत्पूर्वी manoj jarange पाटलांनी आता रान पेटवल्याचं पाहायला मिळतंय. गावागावात खेड्यापाड्यात जाऊन पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुद्धा जरांगे पाटील करताना पाहायला मिळत आहेत आणि गावातल्या खेड्यापाड्यातल्या मराठा बांधवांना साद घालतायत की येत्या 29 ऑगस्टला मुंबईची वारी करायची आहे. गणेशोत्सव आहे, गणपती सोबत घ्या, मात्र मुंबईला चला, जेवतं ताट बाजूला करा पण मुंबईला चला, अशा पद्धतीची भावनिक साथ manoj jarange patil एका बाजूला घालताना पाहायला मिळतात, तर दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख हत्या प्रकरण जे नुकतंच बीडमध्ये घडलं होतं त्या संदर्भानं खरं तर नवे पालकमंत्री अजितदादा पवार तिथं झाले होते. या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता आणि पालकमंत्रीपद अजितदादा पवारांनी स्वीकारलं होतं. अजितदादा पवार आल्यानंतर हे जे काही प्रकरण होतं संतोष देशमुख हत्या प्रकरण, तर या प्रकरणाला न्याय मिळेल, बाकीचे जे काही गुन्हेगार असतील तर ते सगळे जेलमध्ये जातील अशी भावना जरांगे पाटलांनी व्यक्त केली होती. मात्र तसं काही झालेलं पाहायला मिळत नाही. एवढ्या लवकर तुम्ही कंटाळले का असा सवाल, उलट सवाल manoj jarange पाटलांनी खरं तर या निमित्तानं उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये बोललीच गेलेली जी भाषा आहे तर ती भाषा अतिशय गावाकडची गावरान बोली भाषा आहे आणि त्यामुळेच ती लोकांना जास्त आवडते. manoj jarange patil याच भाषेमध्ये जास्त बोलतात आणि manoj jarange patil चर्चेचा विषय ठरतात ते म्हणजे त्यांच्या बोली भाषेमुळे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.